लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता 1500 की 2100 आणि हा हप्ता कोणत्या तारखेला जमा होईल हे या व्हिडिओमध्ये पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता 15 डिसेंबरपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मग हा हप्ता 1500 की 2100? तर महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सांगितल्याप्रमाणे की डिसेंबरमध्ये हा हप्ता 1500वरून 2100 रुपये करण्यात आला, म्हणजे तब्बल यामध्ये 600 रुपयांची वाढ करण्यात आली. परंतु आता सर्व महिलांना हाच प्रश्न पडलाय की डिसेंबरमध्ये आपल्याला 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार, आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सरकारने या योजनेत सुधारणा केल्याप्रमाणे 2100 रुपये भेटतील, परंतु जर 2100 रुपये महिना देण्याचा GR जर काढला तरच डिसेंबरमध्ये 2100 रुपये भेटतील आणि जर GR आला नाही तर डिसेंबर महिन्यामध्ये मात्र 1500 रुपये भेटतील. मग तुमच्या मनात असा प्रश्न उद्भवेल की 2100 रुपये आपल्याला कधी भेटू शकतात? तर हे 2100 रुपये जानेवारी 2025मध्ये शासनाने GR काढल्यानंतर महिलांना 2100 रुपये भेटतील.